मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे तब्बल 8316 मतांनी विजयी झाले. पंढरपूर पोटनिवडणुकीत समाधान आवताडे विजयी झाले होते. अशा प्रकारे काँग्रेसचे भगीरथ भालके यांचा भाजपच्या समाधान आवताडे यांच्यासमोर दुसऱ्यांदा पराभव झालाय. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असल्याचं स्पष्ट झालंय. या विजयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद व्यक्त केला. शिंदेंनी विजयानंतर मतदारांचे आभार मानत तसेच लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत विरोधकांवर निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना जोडा दाखवला, असं एकनाथ शिंदे म्हणाले. महाराष्ट्राच्या जनतेनं विकासाकडे पाहून महायुतीला यश दिलं. राज्य कंगाल केलं अशी आमच्यावर टीका केली. लोकसभेत आम्हाला अपयश मिळालं, आम्ही ते मान्य केलं, त्यातून शिकलो, सावरलो. वानखेडे स्टेडियमवर होणार नव्या सरकारचा शपथविधी. सोमवारी 25 नोव्हेंबरला वानखेडे स्टेडियममध्ये शपथविधी पार पडणार आहे. याआधी 2014 साली हे याच वानखेडे स्टेडियममध्ये शपथविधी सोहळा पार पडला होता. जनतेनं दिलेला कौल मान्य, संजय काका पाटील यांची प्रतिक्रिया. जनतेनं दिलेला कौल मान्य करायचा, विकासाचा जो प्रयत्न केला, पण भावनेवर राजकारण केलं गेलं, त्यामुळे आपल्याला अपयश आलं, अशी प्रतिक्रिया सांगलीच्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पराभूत उमेदवार माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. तसेच कार्यकर्त्यांनी संयम राखावा असं आवाहन करत राज्यात आणि देशात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे विकासाचं राजकारण यापुढे करूया, असं मत देखील संजय काका पाटील यांनी व्यक्त केलं. ते सांगलीच्या तासगावमध्ये बोलत होते.